हे बघा पिऊ किती मस्त करायला लागली पाण्यावर.
हे बघा किती मस्त आहे, पाणी आहे.
hi friend, कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. मीही मस्त आहे, मजेत राहा. माझ्या गावी आलेली आहे माहेरी. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मस्त आहे आजचा ब्लॉग. हा आमचा संस्कार आहे, माझ्या भावाचा मुलगा. संस्कारी नाही पण संस्कार नाव आहे. <laughs> हा छोटा, त्याचं नाव हार्दिक आहे. हाय कर ना,
हाय.
छोटा आहे हा. आणि ही निधी, निधी नाव ठेवलं हिचं.
अगं चिव केस तर विंचू की.
आणि केस नाही विसरली. ही आमच्या वहिनी आहेत, माझ्यापेक्षा मोठे आहेत. ही आईला तर बघितलंय. संस्कार सातवीला आहे, तालुक्याच्या ठिकाणी येतो. मी जिथं राहते ना त्या ठिकाणी तो शाळेला येतो. त्याला बस आहे शाळेतून. आम्ही शाळेत जात होतो ना त्यावेळेस आम्हाला बस वगैरे नव्हती. तीन किलोमीटर आम्हाला चालत जावं लागायचं, चालत यावं लागायचं. पण आता सुविधा फार झालेली आहे त्यांना. ही नदी नदी निधी
नदी नाही, निधी निधी.
ही दुसरीला आहे शाळेला. हे पहिले पुण्याला होते, पण आता सध्या गावाकडे आलेत लेत राहायला. आणि ही मुलगा हा अंगणवाडीत आहे ही. आणि ही बघा आमची पिऊ काय करते आता. तिला मेकअप फार आवडतं करायला.
मला मम्मी
कुठे
आमची चिव करत होती का?
हे बघा मेकअप करायला लागली ती. बोल ना.
मम्मी मला असलं पाहिजे.
हे अलर्जी होती ना ह्या पावडरने म्हणली. अगं नको लावू ती पावडरने, अलर्जी होती म्हणा.
हे डोळ्यांतर लय आलं.
मेकअप करायला लागली. आता बोल. Hello friend, hello friend, my oh my god.
बघ
आता तिसरा पारा झालेला आहे. तिसरा पारा म्हणजे कळतो ना, तिसरा पारा म्हणजे तीन वाजलेले आहेत म्हणायचं.
तिसरा पारा.
हा मेकअप चालू आहे आता सध्या. हा संस्कार एक दिवस आलता फक्त माझ्याकडे, त्या दिवशी नाही व्हिडिओ काढला मी. बोला की अगं पटापटा.
बोल चिव.
हॅलो, ही आमची आत्या आहे, ही आमचं कुटुंब आहे.
आता डान्स करून दाखव ना. पडलं पोरग तो.
हो डान्स कर.
तुला डान्स येतोय म्हणा की मग.
अगं कर की, पिऊन तू डान्स करा.
म्हणती
मला नाही येत.
तिला तर काहीच येत नाही, एबीसीडी येत नाही, एक दोन येत नाही, शाळेत बी जात नाही, फक्त मेकअपच करते उठले सुटले.
मी आहे दुसरीला.
चिव तू कर. हा
सांगितलं आपण.
ए, मी आहे दुसरीला.
अगो बाया, कॉम्पिटिशन लागली की
तिसरी.
हा दुसरीला आहे.
इथं. एक दुसरीला आणि एक तिसरीला
हा
आहे का नाही? पिऊ हाय दुसरीला आणि चिव हाय तिसरीला.
शिव तिकडं बोल, तिकडं.
बोलत नाही.
हॅलो, ही आमच्या खुर्ची आहे, ही आमची आजी आहे, सगळं आमचं एक कुटुंब आहे. ही आमची आत्या आहे.
जॉईंट फॅमिली म्हणायचं. जॉईंट
जॉईंट फॅमिली आहे आमची.
जॉईंट फॅमिली आहे यांची.
आमच्याकडे पहिल्यांदा आत्या आमच्याकडे पहिल्यांदा आली.
अरे अरे नाही आले होते मी, तुम्ही नव्हता हो. आले होते मी याच्या आधी, तुम्ही नव्हता हो.
तिला खूप कॉल येत होता, पर ती बिझी असते जरा मेकअप मध्ये.
ते पिऊचा मोबाईल
ती पिऊच्या हातात मोबाईल द्या.
नको, राहू दे.
अगं घे ग, कशाला लाजती एवढी? हॅलो.
झालं बाळा, तू इतकी मोठी तरी झाली का इतकं ही करायला, मोबाईल कानाला लावायला? फोन आहे एक नवा, कुणी घेऊन दिला तुला? किती हजाराचा?
अरे असू दे की, तिला लय कॉल येते तर बोलून बोलून बिझी होती ती.
आम्ही रानात चाललो आता, मग शेतात पवाय चाललो ना, मग या तुम्ही बी. चला आपण जाऊ एकदा पवा पवायला.
सगळीजण बघूया कशी काय मजा असते हा.
सगळीजण बघूया कशी काय मजा असते, एकदम भारी. आमची पिवडी बी येणार आहे.
अरे
पाडला बघ मोबाईल.
ऐका.
मग आम्ही सगळे जाणार आहे. यो बुटका बी येणार आहे, पिवडी, आमची आत्या, मम्मी, आजी, काका, माझा भाऊ,
आठ कोणीच येत नाहीत.
सगळे पवाय जाणार आहे आम्ही. बघू मग कशी मजा आहे आपली.
बर
उद्या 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 उद्या. दादा दादा मका खाताय, दादा चला हाकला हाकला.
फ्रेंड, आम्ही रानात आलेलो आहे. हा बघा आमचा टकलू, हा आमचा संस्कार, संस्कारी मुलगा आहे हा. हे आमची निधी. किती छान आहे ऍटमॉस्फिअर, व्ह्यू मस्त आहे, सुंदर आहे. अरे माझ्या मागणं तर चला की सगळेजण तिकडून बा. ही आहे बघ, घाण आहे, कोणी सुद्धा दिसत नाही तर तेवढे तर दिसतच नाही. पिवा आज रानात चाललोय आम्ही फिरायला. गुलाब जामन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया. पापा पापा ए नाही डान्स कर की तुला येतंय म्हणा.
रस्त्यात कधी करायचं?
ए रस्त्यात असतंय, चल कर की अगं.
त्यांची डझन, त्यांची डझन, त्यांची डझन, त्यांची डझन, त्यांची डझन. hi friends, आम्ही रानात आलेलो आहे. तर आमच्या तिकडे शेततळ वगैरे आहे पोवायला पोवायला. तर रानाला पाणी दिलं आहे आणि आम्ही त्याच्यात पोहतो बी. आम्ही रानात फिरायला मस्त वारं लागतंय.
हा, काय आहे?
मका नाही गवत आहे.
गवत आहे का? इथे गवताला मी मक्का म्हणून दाखवता.
ए तो बघ भरले, चला भरले का?
भरलंय की अगं. अरे कसलं भारी आहे इथं. अरे काय आहे हे? पाईप जोडायचंय.
पाईप जोडायचंय आणि ह्यातनं पाणी त्यात सोडायचंय.
एवढी उडे एवढं शेततळ दाखवते.
काय
चल
हा माझा भाऊ आहे आमच्या रूमवर आलेला.
होय, काय करताय मग?
हा हाय बोल की.
हाय.
मला कसं ते पिवडीला मागं काढ की, पडेल की त्यामध्ये पिवडी. <laughs> पिवडी पडेल की अरे, डुबक्या खाईल किती.
बसा इथं जाऊ.
इथं बस आता गवता खाली. ही गवता खाली नाही. हम्म
भरलेलं तुला. आता कधीच जायचं पोहायला?
बस रे बाळा इथं.
दुपारी उद्या. उद्या जाऊ. उद्या पाणी. ए आद्या,
कुतर कुतर आलंय
मोठा आहे पाहुण्यात नाही मोठा. आता जाऊन बस.
का?
ये की पुढं. ती काटाडी काढ, काटाडी बघ.
I I अरे अरे थांब.
गाडी तू नको, तू पिऊ नको.
अरे खोल नाही की
बोल नाही बरं. आता खाली गेल्यावर कळत जेवढं खोल आहे. खडा आम्ही बघितला जेवढा खोल आहे.
हाताला धर ना. ते पोरगा रे ते ते पण यायला लागलंय.
शिवताला घे की.
पण काटा कस काय लावलं तर एवढा?
अं, ते कुत्री येतात आणि पळून जातात.
हाताला येत नाही पण पाणी काय. वाव शेततळ, वाव वाट काय म्हणायचं रे? What view.
ऐ,
व्हॉट्सअप व्हॉट्सअप.
हा नाही, wow what a view, what a surprise.
तिकडे बघ, तिकडे बघ.
असं मैत्री.
हॅलो, ही आमचे शेततळ आहे, ही आमची आत्या आहे, ही आमची पिवडी आहे. पर आम्ही आज पाहू शकत नाही, पर आम्ही पाहणार आहे, कारण की आम्हाला जरा नादच आहे खूप ना. सगळा शेवाळा आम्ही तिकडनंच पोहणार आहे. मस्त. बरं आहे का तुम्ही? मी बरी आहे.
बोल अजून. अरे
तिथनं पाणी चालू आहे.
बसून इथं पडत असते पाण्यात इथं बस, इथं बस, इथं बस, उतर इथं खाली.
इथं बसते. हा, बस इथं. नको.
कधी आला?
आम्ही काल परवा आलोय, पण तू नव्हताच घरी. <laughs> आज आलोय आम्ही
बरं आहे का?
दुपारी.
त्यामुळे मस्ती.
हा
मराठाला.
हा
जा मग तुला पोहायचं.
तुम्ही तुम्हाला दोघांना पोवायचंय.
तुम्हाला
अरे बारक, अरे बोल की काहीतरी माझ्या व्हिडिओला.
त्याला बोलायलाच येत नाही.
नाही म्हणते.
तू ना पलीकडे पैसे म्हणजे खाचील बुटकळ्या पाण्यात.
आणि जात खाली गट.
उद्या आम्ही पोवायला येतो आता.
ए, त्याच्यात कुत्र मुतलंय, हागलंय.
बाई छी, आता म्हणती.
नाही आत्या, ती अं, काल काल सत्र धुवून घेतलेलं.
हा
ईडी आहे काय म्हणून.
चालू. अगं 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 अगं, ए, लय छान आहे, लय थांब थांब, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. अरे तसंच भारी वाटत होतं, तसंच कर. अर्धा अर्धा अर्ध, हा अर्ध कर, अर्ध. ती वरी उठतय ना, तसं कर. अरे उंच गेलता अरे, ती लय भारी. हा बस. अगं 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 काय, अगं मी जाते की अगं. टक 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 बस. सरक सरक सरक. ए मोबाईल धर रे तू. कसं काढायचंय बरं? काढ काढते. हा
एवढे
डान्स कर की अगं पाण्यात.
पाणी है, पानी है, पानी में नाचेंगे, पानी है, पानी है, हम पानी में नाचेंगे, हम बरसा है बरसा.
जा जा, हिला घेऊन जरा. पॅन्ट काढ की. नका राहू दे, नाही पॅन्ट नाही मोबाईल मध्ये नाही दिसत. अय लागलं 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 तिला. दगडावर घे. हा अगं काय पिवा, हे बघा पिऊ किती मस्त करायला लागली पाण्यात. हे बघा.
किती मस्त आहे, पाणी आहे.
पिवड्या, अगं आजारी पडशील की अगं, येडी आहे का तू जरा?
आपलं पाणी आहे, आंघोळ करू.
लांब पोरगं लांब. ओ my God, भिजली सगळी. मस्त मज्जा वाटली, एन्जॉय केला, मस्त वाटलं. अजून गेली. बास आता, बास बास, आजारी पडशील. थोडस. हा बस बस बस. हा कसली करताय लांब कसं
बघा आपण नाही भिजत.
अरे बास, अगं बास आहे, कपडे नाही बांधली.
ऐकी नाही.
अगं बास, कपडे नाही ते.
ए, चल आंघोळीला चल, माझी माझी चल, काय नाही होत, चल.
नगं म्हणते, जाऊ दे ते. गवत आहे, गवत आहे, गवत आहे तिकडे. ए बास बास पिवडे.
बघ, मी इथं जाते. ये तर, ये तर काय होत नाही, ये. ये बी नाही. नाही, काय होत नाही.
लक्ष पडते बघ. बास की पिवा.
माझी झाली. नाही. माझी झाली. ए, दादू, ती तू पण.
नका तिला नाही येत. ए अगं ए परी बाई,
सगळं भिजलं, आता काय करायचं?
अगं खवळल की अगं, पप्पा खवळ झालं.
पाणी आहे, पाणी.
बघा फ्रेंड, मस्ती चालू आहे पाण्यात ह्यांची. ऐकत आहे त्याला नका, त्याला नका, त्याला नका, त्याला नका, लांब, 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 त्याला पटकन.
आ.
सर्दी होईल ना का?
नका, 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 किती लांब. त्याला मोबाईल तिकडे लांब. अरे हे बघ आमची पिऊ भिजली सगळी. पिवडी हाय कर ना एकदा. ए, पिवड्या. आता वाळवायची. पिवड्या बोल काहीतरी. कसं इथे काय होत ते?
चार वर्ष.
अरे हाय फ्रेंड, मला शेंगा सापडल्या ह्याच्यामध्ये. अरे काय मातीच आहे सगळी. आली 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 चिऊ, आली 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 आली. काय खायला आणलंय का? काय अगं बाई भाजी भाकर आणली बाई तू. ओ माझी चिऊ ग बाई जेवायला आणलं. मैं दीवानी हो न जाऊं तेरी बातों में खो न जाऊं, उड़ता बादल फिर बहता पानी, बोले रुत मस्तानी, मेरा यारा सबसे प्यारा राजा हिंदुस्तानी.
येडी बिडी झाली काय?
What
जेव की गप.
हम्म
दाखव
काय
व्हिडिओ.
दाखवते आता व्हिडिओ चालू आहे ना आपला. धर तुला बी खाऊ घालते. धर धर धर. हे माझ्या भावाची मुलं आहे ती. वन टू थ्री. हे आमचं कार्टून. हे तीन सेम सेम दिसते ती है ना. बाई एका खाऊ घातलं मला माझ्या नवऱ्याने सुद्धा कधी खाऊ घातलं नसेल.
नाही नाही
मी बघते रे,
नाही ना
मला कळत असलं तर काय माहिती अगं, काय कळना मला तर. मला कधीच कळत नाही इथली भाजी.
मग हात
नसेल तर इथली. आता कुठे उन्हाळा आहे? नाही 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 पण आता उन्हाळा नाही ना.
नाही
हा टमाटे मग टमाटे मग लागत
नाही टोमॅटो मुळे लागतं कसा टमाटोच खायला वाटतं मी.
हे हमारा त्या लेकराला पण खाऊ घालत नाही असं.
चिकन नको, चिकन खात नाही ती.
अरे काय झालं
आता काका तर म्हणतात सारखं रानात ना चिकन मटन नेलं की भूत लागत.
का तुमचं नाही खा
हा ते नसतं,
पाणी
ते देवाचं असतं सटवायचं. आबा काय करते तर सटवायचं हे आणते भाज्या भाकरी उचलून आणते.
काय हम्म खात नाही ते सटवायचं.
सटवायचं ते पण कसं
पाणी
हा कर कर.
आहे, चिक्या लहान आहे ना.
चिक्क्यासाठी नाही काही, पण तिला नाही चालत.
हा
तिला पोर आहेत ना.
पाणी प्यायचंय त्याला.
मम्मीने भाकर करपवली.
नाही, आईने केलं भाकरी.
मम्मीने का केली नाही आज भाकर?
मम्मी करत होती. अं, नाही, मम्मीनेच केल्या पण आईने भाजल्यात.
पण पण पण
अगो बाई, पाणी दे होय. आकर आकर आकर.
आई भाजाय असती भाकरी.
म्हणते म्हणते
टप पण दे ग. चल पाणी पास.
पाणी. आता किती मस्त वाटते रानात असं सेड मार राहिल्यावर रानात.
नग बाई, लई येड्याने कुठे पावसाळ्याचं शेड मारून राहायचंय तुम्हाला रानात.
हा, पावसाळ्यात. हा, तेच विचार करत होतो.
पाणी सांगते
अजून दोन चार वर्षांनी शेडच मारायचं म्हणतात तिथं.
पाणी आहेतच घर आहे आणि काय करायचं दुसरं शेड तर तुला पिवडी आमची जाऊनच देत नव्हती. दोन पाय पकडले होते पिवडी.
कुणी
मग खाऊ घालतात गं.
आज सुट्टी असतात तर
ए सांडलं पाणी
पैशाचं तर लय राग होते आमच्यावर.
का? पाणी दिलं तुला?
आईला येऊन काय सांगते, माझ्या पुरीला बॉल दिला नाही खेळायला, माझ्या पुरीला लय कपटेवाणी करायची अशी म्हणते.
बघा आता हळू हळू हळू.
बस बाई, आता मला कवा तुम्ही आता
काय काय झालं?
पाणी सांडलं तुझ्यासारखंच. अयो, भाजी नव्हती तिखट र, पाणी पित होते. पाणी सांडलं अंगावर.
कस का लागला?
हा
गवतच लय किडू आहे.
हा बाई, मग हाताने जाऊ दे.
नीट प्यायचं तरी नाही भाडक्या.
हाय फ्रेंड, हाय करा की.
हाय, बरं आहे का?
संध्याकाळचे सहा वाजलेत, आम्ही रानात आलेलो होतो रील्स काढायला आणि शेत वगैरे बघायला. खूप मज्जा आली, मस्ती आली. मी आंघोळ केली नाही, या दोघांनी आंघोळ केली, पिऊनही आंघोळ केली. व्हिडिओ कसा वाटलात कमेंट करून सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा नवीन असाल तर चॅनेलला. आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा, अशी साथ राहू द्या जन्मभराची आमच्यासोबत तुमची. ठीक आहे, चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.